मग मगाशी बनवलेला व्हिडिओ जमला नाही का?
बरं झालं.
या अँगलमध्ये व्हिडिओ बनवायचा आहे.
जा तिकडे समोर तिकडे जाऊन बघा पाठीमागं तुमचं काय काम.
आणि कसे लावायले ते केला राहू दे ना, असेच होते जसे होते तसे लावू दे ना, असेच लावून उभे असे. ए तसं नको लावू, असे नको लावू म्हणालो मी. हा असेच लाव, हे लाईन सीट लाव असे. हे असे लावलेत का असेच लाव, असे नको लावू.
तीस न द्यायची,
काय म्हणालो मी?
तीस न द्यायची वाली.
तीस नाही जायचे काय हे चाळीसवाले? बरं बरं, तीस आणि चाळीस दोन. लहान अलग कर, मोठाले अलग कर, बरोबर आहे. तीनशे पासष्ट दिवस रेग्युलर वर्क.
तुम्ही बोलूच नका,
काय हेच आपल्याला दुकान तीनशे पासष्ट दिवस लावलंय ना आपण, न सुट्टी मारता.
तुम्ही बोलू नका मला.
कुठलं दुकान आहे मग?
असे तोडू तोडू ठेवला का केळं?
सॉक्स, लेडीज सॉक्स, लहान मुलाचे सॉक्स, टोप्या आणि कधी अधूनमधून केलं.
असं तोडू तोडू खंडीभर ठेवायचे आधी.
हेच आपण दुकान लावलंय तीनशे पासष्ट दिवस. शुभांगीनं मदत केली खूप मोठी, है ना का?
मी काय मदत करत शकत नाही त्यांना.
काय म्हणते
तुम्ही काही कोणाला मदत नाही केली.
गिरायक कर, काय पाहिजे मग? सॉक्सला घ्यायचं, सॉक्स अजून पाच कॅरेट लावायचे तर एक दोन तीन चार पाच.
अरे उलट नाही, हे केळं पाठीमागे लावायचे, ते समोर घ्यायचे असते.
हा जाऊ विकतात ना, पाठीमागची फणी द्यायची, तसं काय नाही उचलून. चिट्टेवाले, हे चिट्टेवाले केलं जास्त विकतात माहिती आहे का?
गरजच नव्हती ना मला असं उलट सुलट करण्याची,
पाय कसं कसे वाढायला बघ केवळ. काय आलं तू व्यवस्थित लाव, व्यवस्थित लावतो.
असं उलट सुलट करण्याची गरज.
हो. बाकी कसं वाटतंय आमचं रांजणगावचं मार्केट? मामा बरं आहे का? बरं आहे? कसं वाटतंय आपलं रांजणगावचं मार्केट? बाकी छत्रपती संभाजीनगर रांजणगाव मार्केट समोर ग्रामपंचायत आहे आणि इकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. हे सगळं हे पुतळ्याचंच ग्राउंड आहे आणि त्याच्या पुढं आपलं दुकान लागतं सॉक्स.
सध्या केळं आणले दहा कॅरेट. सकाळी आज दहा कॅरेट घेतले होते, दहा मधले पाच लावलेत, पाच बाकी आहेत. आता हे कमी झाल्यानंतर पाच लावून देऊ लगेच गाड्यावरती, कारण का उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे उद्या. तर उद्या केळं जास्त विकतात. बघू सकाळी लवकर यायचा प्लॅन आहे उद्या, है ना का?
सहा वाजता येऊन बसा.
सहाला काय पाचला येईन मी, माया मनात आलं तर.
सहा वाजता.
मी काय पाच वाजता बी येऊ शकतो,
पाच वाजता आले. काम करून राहिले
पण विकले पाहिजे ना एवढ्या सकाळी. पण तू केळाला हलू नको, तुटतात केळं चिटेवाले.
टोपी घातल्यासारख्या कोण्या लावला
कशा
टोपी घातल्या
आता बघ, आता बरोबर यायला बघ, चेहरा पूर्ण व्यवस्थित दिसायला का बघ, बघ ना एकदा चेक तर कर.
दिसायले.
ते बकऱ्या आल्या बघ, बकऱ्या आल्या पाठी मग. ब्लॉग कसे शूट करायचे है ना का? शुभांगी कन शुभांगी शिकव मला ब्लॉग कसे बनवायचे, व्हिडिओ कसे बनवायचे, होय का? व्हिडिओ कसे बनवायचे शिकव ना मला.
चांगले बनवायचे,
हा
चांगले बनवायचे, चांगले.
ते चांगले कसे तू ते आ
थोड्या जवळ मोबाईल धरून, तोंडापाशी मोबाईल.
हे सॉक्स लय भारी आलेत ग, काही म्हण, हे सॉक्स लय भारी आलेत. अगं उचलू नको फण्या, चिटेवाल्या फण्या उचलू नको. तू तर म्हणजे डेली ब्लॉग टाकायचे, डेली व्हिडिओ टाकायचे. हो काय नवीन करू नको, जे जे करते का ते दाखव. काय आणलं विकायला आज, लेकरांना शाळा सोडलेलं दाखव.
तुम्ही लोकांच्या लोकांना पैसे लोकांचे पैसे मागायचा प्रयत्न करू नका. उधार देता वेळेस देवा वाटते, पैसे मागता वेळेस नाही वाटत. फुकट काय करा घरामध्ये काय उपाशी राहायचं का? म्हणजे लेकरं आहेत का नाही?
नाही नाही तुमचं नाही काढत, <laughs> व्हिडिओ बनवायलो. नाही नाही तुम्हाला नाही दिसत.
एका गोष्टीचा तर लय राग येतो.
काय?
एका गोष्टीचा तर लय राग येतो.